नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामध्ये यावर्षीपासून सुरू झालेली इयत्ता अकरावीचे प्रवेशासंदर्भात माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती महा F Y J C search केला तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पहिली वेबसाईट दिसेल स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट डिपार्टमेंटची. त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला स्टुडंट रजिस्ट्रेशन नावाचं एक बटन दिसेल, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं काही वेब पेज दिसणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पार्ट वनचा आपण पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये आपण पार्ट वनची माहिती आपण अगोदर भरणार आहोत. Student registration under with Maharashtra state आणि आउटसाईड महाराष्ट्र स्टेट, तर आपल्याला तिथं सिलेक्ट करायचं आहे विदिन महाराष्ट्र स्टेट. त्यानंतर फ्रेशर्स, रिपीटर्स असे दोन ऑप्शन्स आहेत, म्हणजे यावर यावर्षी दोन हजार पंचवीसला जे विद्यार्थी पास झाले आहेत त्यांच्यासाठी फ्रेशर ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. दहावीचं board, examination board S S C का सी बी एस सी, तर एस एस सी बोर्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला सीट नंबर, जो दहावीचा सीट नंबर आहे तो सीट नंबर इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर आईचं नाव, आईचं नाव जे आपल्या मार्कशीटवरती आहे तेच मार्कशीटवरचंच नाव आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय नंबर यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती आपली माहिती दिसेल, तुमचं संपूर्ण नाव, आईचं नाव, ही माहिती करेक्ट असेल तर ते व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झाल्यानंतर तिथं मंथ ऑफ एक्झामिनेशन मार्च टाकायचं. मार्च टाकल्यानंतर ऑटोमॅटिक खाली दोन हजार पंचवीस येईल, तुमचं संपूर्ण नाव इथं समोर दिसेल, ऑटोमॅटिक व्हेरीफाय होईल, ऑटोमॅटिक फेच होईल. यानंतर तुम्हाला तुमचा email I D, email I D हा मॅन्डेटरी आहे, ईमेल I D तुम्हाला लागेल. ईमेल I D तुम्ही तुमचा वैयक्तिक टाकायचा आहे किंवा पालकाचा टाकू शकतात. मोबाईल नंबर, मोबाईल नंबर पण तुम्ही तुमचा पर्सनल जो की तुम्हाला प्रवेश काळामध्ये कामाला येईल तो टाकायचा आहे. सेक्युरिटी क्वेश्चन्स एक निवडायचा आहे. सेक्युरिटी क्वेश्चन्स कशासाठी येतो लागतो आपल्याला, जर इन केस तुमचा पासवर्ड जर विसरला तर तुम्हाला हा सेक्युरिटी क्वेश्चन्स विचारला जाईल आणि तुम्ही जे आन्सर सेक्युरिटी क्वेश्चनचा आन्सर आहे ते लक्षात ठेवायचं आहे. यानंतर एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे. स्ट्रॉंग पासवर्ड तो तुम्ही मला लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड विचारला जाईल. यानंतर तो पासवर्ड जो आहे तो पासवर्ड लक्षात राहील असा आपल्याला अल्फान्यूमेरिक पासवर्ड तयार करून आपल्याला तो नोंदवायचा. यानंतर कॅप्चा नोंदवायचा आणि रजिस्टर बटनवरती क्लिक करायचं. यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव दिसेल, ॲप्लिकेशनचा form number, log in I D number दिसेल. लॉग इन I D आणि तुमचा जो पासवर्ड आहे त्याच्यानेच तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ही तुमची माहिती संपूर्ण आता इथं तुमचं लॉग इन I D तयार झालं आहे. प्रोसीड टू लॉग इन करा. यानंतर लॉग इन I D जो आपण घेतलेला आहे नोट करून तो लॉग इन I D टाकायचा आणि पासवर्ड इथं एंटर करायचा आहे. पासवर्ड एंटर केल्यानंतर जो कॅप्चा आहे तो कॅप्चा बरोबर ॲक्युरेट टाकायचं आणि नंतर लॉग इन बटनवरती क्लिक करायचं. हे इथं आपलं सक्सेसफुल लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला तुमचं संपूर्ण नाव दिसेल, तुमचं अकाउंट आहे तुमचं.
अकाउंट दिसल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन जी लेफ्ट हँड साईडला आहे त्या लेफ्ट हँड साईडवरती त्या डॉट्सवरती क्लिक करा. ॲप्लिकंट फॉर्म पार्ट वन याच्यावरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन डिटेल्स याच्यावरती क्लिक करायचं आहे, जी की ऑलरेडी आपण माहिती भरलेली आहे. परत एकदा इथं तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे, तुमचीच माहिती आहे का, ते व्हेरीफाय झालं की नंतर सेव्ह अँड नेक्स्ट करा. यानंतर पर्सनल डिटेल्स ॲटोमॅटिक फेच होतील तुमच्या रेकॉर्डनुसार. सेव्ह अँड नेक्स्ट करा. डेट ऑफ बर्थ तुम्हाला विचारावं लागेल, इथे सांग तुम्हाला इथं मेन्शन करावे लागेल डेट ऑफ बर्थ जे आहे. Save and next, date of birth टाकल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करा. यानंतर हे तुमची पर्सनल डिटेल्स माहिती नोंदवण्यात आलेली आहे. ॲड्रेस डिटेल्समध्ये तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस डिटेलमध्ये पूर्ण पत्ता व्यवस्थित टाकायचा आपल्याला. आपला हा डेमो असल्यामुळे मी इथं ॲड्रेस एक डेमो ॲड्रेस टाकत आहे. यानंतर आपला मोबाईल नंबर, दुसरा मोबाईल नंबर टाकायचा असेल तर टाकू शकता. ईमेल I D आपण ऑलरेडी मेन्शन केला होता, तोच मेल I D आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. यानंतर तुम्हाला तुमची कास्ट कॅटेगरी हे निवडायचं आहे. कास्ट कॅटेगरी जी असेल ती कास्ट कॅटेगरी निवडा. तिथं आपण गृहीत धरूयात की एक ओपन कॅटेगरीचा आपण फॉर्म भरतोय. आपण असेल कास्ट कॅटेगरी तर आपण सिलेक्ट करावं लागेल. यानंतरचे खाली ऑप्शन्स आहेत, दिव्यांग आहेत का, म्हणजे अपंग जर असाल तर यस करा, नसेल तर नो करा. अर्थक्वेक प्रोजेक्ट अफेक्ट म्हणजे प्रकल्पग्रस्त जर असाल तर तुम्ही तिथं यस करा, नाही अन्यथा नो करा. जर आपल्या पालकांचं ट्रान्सफर झालं असेल एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी, शासकीय सेवेत असतील तर त्याला इथं यस करायचं, नसेल तर नो. जर फ्रीडम फायटर स्वातंत्र्य सैनिक असतील पालक आपले तर यस करा. सर्व्हिसमॅन, एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे जर आर्मी असतील एक्स तर तिथं यस करायचं आहे. स्पोर्ट्स कॅटेगरी जर आपण कुठं आपल्याकडे स्पोर्ट्सचं जर एखादं सर्टिफिकेट असेल तर तिथं यस करा, अन्यथा नो करा. जर आपण अनाथ असाल तर अनाथसाठी यस करायचं आहे, अन्यथा नो करायचं आहे. मायनॉरिटी कॅटेगरी असेल तर यस करा, अन्यथा नो करा. इन हाऊस कोटा म्हणजे काय? इन हाऊस कोटा जर आपल्याच महाविद्यालयात आपल्याला उच्च माध्यमिक निवड संलग्न असेल, म्हणजे दहावी सोबतच अकरावी बारावी आपल्याच विद्यालयात करायचं असेल तर तिथं यस करायचं आहे, अन्यथा नो करा आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करा. बाकीची नेक्स्ट नंतर जी पुढची प्रोसेस आहे ती ॲटोमॅटिक तुमचे मार्क्स इथं फेच आउट होतील. क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला तिथं सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आता ह्या टॅबमध्ये आपल्याला ह्या पेजवरती आपल्याला आपला दहावीचा मार्कशीट जो की तुम्हाला ऑनलाईन भेटलेला आहे तो आपल्याला अपलोड करायचा आहे. अपलोड करण्यासाठी तुम्हाला ते दहावीचा मार्कशीटचा फोटो किंवा स्कॅन केलेली कॉपी असेल तर ते तुम्ही सेव्ह करून ठेवायचे तुमच्या कॉम्प्युटरवरती आणि ती तुम्हाला अपलोड करायचं आहे. दहावीचे marksheet, T C, school leaving certificate आणि कास्ट सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला अपलोड करायचं.
अपलोड केल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यूचं ऑप्शन दिसेल. तर प्रिव्ह्यूमध्ये आपण जे काही डॉक्युमेंट्स आपण अपलोड केले ते आपण तिथं पाहू शकता आणि सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. हे तुमचं ॲप्लिकेशन पूर्ण फीस झालेलं आहे आणि तुम्हाला इथं आता फीस भरायची आहे शंभर रुपये. ऑनलाईन पेमेंटने आपण फीस करू शकतो. प्रोसीड टू पे करा. यानंतर तुम्हाला तुमचे ट्रान्झॅक्शन डिटेल्स दाखवेल, ट्रान्झॅक्शन नंबर दाखवेल आणि पेवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुमचं पार्ट वन हा सक्सेसफुली रजिस्ट्रेशन झालेला आहे आणि तुम्हाला तुमची जी रिसिप्ट आहे ते तुम्हाला डाउनलोड करून ठेवावी लागेल, प्रिंट काढून ठेवावं लागेल. भविष्यात तुम्हाला हे प्रिंट महत्त्वाची असणार आहे. प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर आपली प्रिंट आउट आपण काढून ठेवलेली आहे किंवा आपण हे पी डी एफने सेव्ह करून ठेवलेले आहे, कारण की आपल्याला हे भविष्यात कामाला येणारे ॲप्लिकेशन डिटेल्स तुम्हाला दिसतील इथं खाली. तुम्ही आपण जे आपण डॉक्युमेंट्स अपलोड केले ते डॉक्युमेंटची लिस्ट दिसेल. यानंतर तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन करायचं आहे, म्हणजे वरील माहिती ही संपूर्ण खरी आहे आणि लॉक ॲप्लिकेशन फॉर्मवरती यानंतर क्लिक करायचं आहे. काळजीपूर्वक लॉक लॉक ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करण्यापूर्वी आपल्याला वरील माहिती ही सगळी बरोबर आहे का ते एकदा परत एकदा खात्री करूनच लॉक करायचं आहे. खात्री झाल्यानंतरच लॉक करा. लॉक झाल्यानंतर कोणतीही माहिती आपल्याला त्याच्यामधली बदलता येणार नाही. आतापर्यंत आपण फक्त पार्ट वनची माहिती भरलेली आहे. पार्ट सेकंडमध्ये आपल्याला कॉलेजचा पसंती क्रमांक कसा नोंदवायचा ते आपण पुढच्या सेशनमध्ये लवकरच पाहूयात. आत्ताची माहिती आपण बघितली फक्त पार्ट वनची, पार्ट टूची माहिती लवकरच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला या संदर्भात काही अडचण येत असेल ऑनलाईन फॉर्म भरताना तर आमचा हेल्पडेस्क कॉन्टॅक्ट नंबर आहे जो की स्क्रीनवरती तुम्हाला दिसतच असेल. तुम्ही double seven nine eight six one seven triple zero या हेल्पडेस्क कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना काही अडचण येत असतील तर तुम्ही तो या अडचणी दूर करण्यासाठी ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.